विद्यार्थी मित्रांनो, GMC भरती अनुषंगाने नागपूर तुमची जी पोस्टिंग राहणार आहे नागपूरमध्ये राहणार आहे, त्या अनुषंगाने नागपूर संबंधीचे I am P असे प्रश्न तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच अनुषंगाने हा पूर्ण व्हिडिओ फक्त नागपूर या सिटीवर आधारित आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठी वसलं आहे? नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? तर तुम्हाला प्रश्न आला तर सांगता आला पाहिजे, नाग नदीकाठी नागपूर शहर हे वसलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न बघा काय दिलेला आहे, संत्र्याची बाजारपेठ, झिरो माईल, भोसलेवाडा, मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र इत्यादीसाठी प्रसिद्ध शहर कोणतं? असा जर प्रश्न आला तर संत्र्याची बाजारपेठ, झिरो माईल, भोसलेवाडा, मध्यवर्ती कापूस केंद्र इत्यादीसाठी प्रसिद्ध शहर नागपूर हे आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, विधानसभेचे हिवाळी अधिवेशन कोठे होते? विधानसभेचे हिवाळी अधिवेशन कुठे होते? नागपूर या शहरात विधानसभेचे हिवाळी अधिवेशन होते, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर कोणते? महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर कोणते? तर महाराष्ट्राची उपराजधानी कोण आहे? नागपूर. आणि राजधानी मुंबई. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर हे शहर आहे. त्यानंतर बघा, प्राचीन काळी नागपुरात कोणाचे राज्य होते? प्राचीन काळी नागपुरामध्ये कोणाचे राज्य होते? तर गोंड राजांचे. प्राचीन काळी गोंड राजांचे नागपुरात राज्य होते मित्रांनो. त्यानंतर बघा, दीक्षाभूमी हे ऐतिहासिक ठिकाण कुठे आहे? दीक्षाभूमी हे ऐतिहासिक ठिकाण नागपूर येथे आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचं, कोणत्या संघटनेचे मुख्य कार्यालय नागपुरात आहे? कोणत्या संघटनेचे मुख्य कार्यालय नागपुरात आहे? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आर एस एस. ठीक आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचे मुख्य कार्यालय कुठे आहे? नागपुरात आहे मित्रांनो. याच्यावर प्रश्न आलेला आहे परीक्षेत. ठीक आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे असा प्रश्न आलेला आहे आर एस एसचं, आणि ते नागपुरात आहे. ठीक आहे, रेशीमबाग या भागात हे आहे. त्यानंतर बघा, मेघदूत हे काव्य रामटेक येथे कोणी लिहिले? मेघदूत हे काव्य रामटेक येथे कोणी लिहिले? तर महाकवी कालिदास. महाकवी कालिदास यांनी मेघदूत हे काव्य रामटेक येथे लिहिले. तुम्हाला जर असं विलं, विचारलं गेलं की मेघदूत हे काव्य मेघदूत हे काव्य कोणी लिहिले, तर क महाकवी कालिदास हे तुम्हाला आलं पाहिजे. हां, ठीक आहे. चला, नववा प्रश्न आहे, खिंडसी हे जलक्रीडा केंद्र कोठे आहे? खिंडसी हे जलक्रीडा केंद्र कुठे आहे? तर नागपूर जिल्ह्यामधील रामटेक तालुक्यात, रामटेकजवळ हे खिंडसी हे जलक्रीडा केंद्र आहे. रामटेक जे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे. ठीक आहे, त्यामुळे ज खिंडसी हे जलक्रीडा केंद्र हे रामटेकजवळ आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर आहे वेनगंगा, कनान, अंबा या तीन नद्याच्या संगमावर वसलेलं धार्मिक क्षेत्र कोणतं? बघा, हा प्रश्न आलेला आहे. वेनगंगा, कनान आणि अंबा या तीन नद्याच्या संगमावर जे वसलेलं धार्मिक क्षेत्र आहे ते कोणतं? तर आंबोरा. आंबोरा तहसील कोणती येते? कुही तहसीलमध्ये आंबोरा हे धार्मिक क्षेत्र येते मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर आहे मराठीतील नामवंत साहित्यिक राम गणेश गडकरी यांचे स्मारक कोठे आहे? मराठीतील नामवंत साहित्यिक राम गणेश गडकरी यांचे स्मारक कोठे आहे? तर सावनेर येथे आहे. ठीक आहे, सावनेर येथे आहे. ते एक महत्त्वाचे प्रश्न झाले. आणि त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या अशी याची माहिती म्हणजेच नागपुरामध्ये ज्या कोराडी येथे जे ऊर्जा केंद्र आहे, ठीक आहे, त्याचबरोबर बुट्टीबोरी या भागामध्ये एम I D C आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. नागपुरासंबंधित हे अत्यंत महत्त्वाची माहिती माहिती असू द्या. आणि याचबरोबर जवळपास भरपूर पन्नास ते साठ व्हिडिओ आपण जी एम सी भरतीवर दिलेले आहे, ते सुद्धा व्हिडिओ बघा. दहा प्रॅक्टिस ऑनलाईन टेस्टसुद्धा दिलेले आहे, त्या सोडून बघा. शिक्षा मंत्रा ॲपवर तुम्हाला दहा जी एम सी संबंधित प्रॅक्टिस टेस्ट दिलेले आहे, दोन हजार प्लस प्रश्नांची नोट्स दिले आहे, ते सुद्धा वाचा, त्यातून तुम्हाला भरपूर फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your exam.